जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या रासायनिक खतावरील अनुदानाच्या वितरणासाठी E bill Pranali विकसित करण्यात आलेली आहे, लॉन्च करण्यात आलेली आहे. आणि आता या ई बिल प्रणालीमुळे शेतकऱ्यांना डायरेक्टली त्यांच्या खात्यामध्ये अनुदान मिळणार का, याचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार, काय आहेत नेमके बदल आणि याचे परिणाम काय होणार आहेत, हे सर्व आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, दोन हजार दहा पासून केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खताच्या किमती परवडाव्यात, जे काही खताच्या किमती वाढतात याचा डायरेक्टली परिणाम शेतकऱ्यांवरती होऊ नये म्हणून एनबीएस योजनेअंतर्गत खतावरती अनुदान देण्यासाठी योजना सुरू करण्यात आलेली आहे. ज्या योजनेच्या अंतर्गत बाजारपेठेमधील बाजार भावानुसार असलेली जी काही खताची किंमत आहे या खतावरती अतिरिक्त अनुदान केंद्र शासनाच्या माध्यमातून दिलं जातं आणि शेतकऱ्यांना एका स्थिर दरामध्ये खतं देण्यासाठी या योजनेच्या अंतर्गत तरतूद करण्यात आलेली आहे. प्रत्येक वर्षी लाखो कोटी रुपयाची, हजारो कोटी रुपयाची सबसिडी या खत कंपन्यांना दिली जाते. मात्र या खताचं अनुदान देत असताना शेतकऱ्यांना लिंकिंगच्या प्रक्रिया, इतर बऱ्याच साऱ्या प्रक्रिया पार पाडून शेतकऱ्यांना मात्र अर्थार्थी याच्यामध्ये कुठलाही फायदा होत नाही आणि याची बिलं सादर करत असताना ऑफलाईन पद्धतीने सर्व प्रक्रिया असल्यामुळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार देखील दिसून आलेला आहे. कोणत्या भागातील शेतकऱ्याला कोणत्या शेतकऱ्याला किती खताचं अनुदान दिलं गेलं या सर्व प्रक्रिया पार पाडण्यामध्ये काही महिन्याचा कालावधी लोटत होता. याचबरोबर खत कंपन्यांना देखील ही बिलं मिळण्यासाठी सरकारकडून अतिशय मोठ्या प्रमाणात विलंब होत होता. या सर्व बाबीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आता ही E bill Pranali विकसित करण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे प्रत्येक आठवड्याला, दोन दिवसाला, चार दिवसाला, दहा दिवसाला अशा प्रमाणामध्ये कोणत्या शेतकऱ्याला नेमकं कोणतं खत दिलं आणि त्याच्यावरील किती अनुदान हे कंपनीला देणं अपेक्षित आहे याची आकडेवारी समोर येणार आहे. पारदर्शक पद्धतीनं ई उर्वरक पोर्टल सारखं हे पोर्टल विकसित करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना दिल्या गेलेल्या खतावरती जी काही सबसिडी असेल त्या सबसिडीची मागणी या खत उत्पादक कंपनीच्या माध्यमातून केली जाईल आणि तात्काळ त्याचं पेआउट सुद्धा त्या कंपन्यांना केलं जाणार आहे. याच्यामुळे आता साहजिकच खत उत्पादक कंपन्यांना मोठा फायदा होणार आहे की त्यांना ताबडतोब ती रक्कम त्यांच्याकडे मिळणार आहे. शेतकऱ्यांना अर्थार्थी याच्यामध्ये फक्त पारदर्शकता होणार आहे की पूर्वी जे काही शेतकऱ्यांच्या नावावरती खतं विकली जात होती त्याच्या खोट्या पावत्या बनवल्या जात होत्या आणि त्याचा अनुदानाचा डायरेक्टली लाभ घेतला जातो, लाटली जात होती. आता हे अनुदान डायरेक्टली शेतकऱ्यांच्या खात्यात दिलं जाणार नाही, कारण याच्याबद्दल यापूर्वी सुद्धा मोठ्या प्रमाणात विचार करण्यात आलेला होता. बाजारात असलेल्या खताच्या किमती या अतिशय मोठ्या आहेत, याच्या जवळजवळ दुप्पट ते तिप्पट पटीनं शेतकऱ्यांना हे अनुदान दिलं जातं. जर ही अनुदानं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करायची असतील तर शेतकऱ्याला त्याच्या पावत्या घेणं, त्याची बिलं अपलोड करणं आणि त्याच्यानंतर सरकारकडून अनुदान येणं हा बराच मोठा कालावधी असू शकतो आणि कुठलाही शेतकरी सध्याच्या परिस्थितीमध्ये एवढ्या अवाढव्य किमतीची खतं खरेदी करू शकणार नाही.
एखाद्या खताच्या पिशवीची किंमत असेल तीन हजार, त्याच्यावरती सरकार दीड हजार अनुदान देत असेल आणि शेतकऱ्याला जर दीड हजार भरायचे असतील तर अशा प्रकारे जर तीन हजाराची बॅग खरेदी करून त्याचं बिल चलान अपलोड करून शेतकऱ्याला जर पंधराशे रुपये अनुदान मिळणार असेल आणि त्याच्यामध्ये आठ दहा पंधरा महिन्याचा जर कालावधी उलटला तर शेतकऱ्याला ते शक्य होणार नाही. त्याच्यामुळे अनुदानं जी दिली जात आहेत किंवा जी दिली जाणार आहेत किंवा इथून पुढे दिली जातील ती ऑनलाईन पद्धतीनं खत उत्पादक कंपन्यांना दिली जातील. फक्त याच्यामध्ये असलेला जो काही मोठा काळा बाजार होता तो कुठेतरी आता थांबणार आहे. ही जी प्रक्रिया आहे ती गतिमान होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून खरेदी केलेल्या खतावरचं जे काही अपेक्षित अनुदान असेल त्या त्या खत उत्पादक कंपन्यांना दिलं जाणार आहे. हा एक बदल याच्या माध्यमातून केला जात आहे. या केलेल्या बदलाच्या संदर्भात बरेच सारे संभ्रम हे सर्वसामान्य शेतकऱ्यात पसरवले जात होते आणि याच्याचमुळे ही एक महत्वाची अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.